करुणा शर्मा यांनी एका भाषणावर सडकून टीका केली आहे. त्यांनी टीका करताना म्हटले की स्वतःच्या घरात आग लावणारा तू आग लावे आहेस. करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडे यांचा एकेरी उल्लेख करत टीका केली. त्यांनी सांगितलं की ज्यांचा आज आधार वाटतोय त्यांचे बळ एकेकाळी याच व्यक्तीनं संपवलं होतं. करुणा शर्मा यांनी त्यांच्या कठीण काळाची आठवण करून दिली, जेव्हा माध्यमं त्यांच्या विरोधात मीडिया ट्रायल चालवत होती, त्यावेळी त्यांच्या बहिणीने आणि पक्षाच्या महायुतीच्या नेत्यांनी त्यांना आधार दिला होता. त्यांनी धनंजय मुंडे यांना इशारा दिलाय, तुझी आमदारकी लवकरच रद्द होणार आहे. येत्या 4 महिन्यात आमदारकी रद्द होईल असंही त्यांनी स्पष्ट केलं.
2009 पासून 2022 पर्यंत जे दोघे भाऊ बहीण एकमेकांसाठी कट कारस्थान रचत होते आणि ये बहन जे बहन आज आधार म्हणताय त्या बहिणी धनंजय मुंडेला किती त्रास देत होती. माझी मांडीवर रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत रडत होता आणि आज तिचा आधार वाटते काय नाही. आणि तुम्ही म्हणताय की शेतकरी लोकांना पंकजाताई न्याय देतील. अरे कशाला न्याय देतील? आज वैद्यनाथ कारखाना तुम्ही सांभाळू शकले नाही, पंगेश्वर कारखाना तुम्ही बंद केला. अरे गोरगरीब लोकांचे पैसे न देता हे दोघे कारखाने तुम्ही बंद केले. आज भी ऊसतोड कामगारांचे पैसे 30-30 40-40 कोटी दोघे कारखानेमध्ये अडकलेले आहे, पण तुम्ही देत नाही. आणि एक और मी बोलते, तुम्हाला फक्त अंधे पिसे कुत्ते खाय. तुम्ही जे काम करताय त्याच्यामध्ये तुम्ही गुंड लोकांना फक्त बल देताय. आणि आज पण तुमची सभामध्ये वाल्मिक कराडचे पोस्टर बघण्यात आलेले आहे. हे प्रमाण आहे आणि हे संकेत आहे की आम्ही काय पण असू द्या, पण आमच्या पोटाच्या पाणी वाल्मिक कराड शिवाय न हलत होता ना हलणार. आणि त्याच्यासाठी आज तुम्ही लोकांना परलीमध्ये कोणी नवीन व्यक्ती नकोय, गुंडगर्दी संपवतील. जरी कोणी माझ्यासारखा नवीन आला, कोणी दुसरा नवीन आला, तो गुंडगर्दी संपवतील, तुमच्या जे राजकारण आहे ते संपवतील. त्याच्यासाठी तुम्ही दोघे भाई बहीण एकत्र आलेले आहे. कोई जनताची सेवा, शेतकऱ्यांची सेवासाठी तुम्ही नाही आलेले आहे.
Bureau report, SBN Marathi, Beed.